सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिंडोरी तालुक्यातील चौसाळे गावात जुन्या भांडणाच्या कुरापती व सोडवासोडवीत झालेल्या भांडणात अठरा वर्षीय तरुणाचा खून झाला असून आणखी एक युवक गंभीर जखमी झालाय. ही घटना बुधवारी दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी रात्री साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान परिसरात घडली आहे. मृत तरुणाचं नाव राहुल किशोर काळे, वय वर्ष अठरा, राहणार एकलहरे असून विजय पवार वय वर्ष सतरा हा युवक गंभीर जखमी झालाय. तर रात्री चौसाळे गावात तमाशाचा कार्यक्रम सुरू होता. गर्दीच्या पार्श्वभूमीवर काही युवकांनी जुन्या वादाची कुरापत काढत वाद सुरू केला. हे भांडण सोडवण्यासाठी विशाल पवार पुढे आला असता मला का मारले असा जाब विचारल्याने त्यांच्यात वादावादी झाली. त्याच्यावर कटारने वार करण्यात आला. त्याच गटातील राहुल काळे याच्यावरही तीक्ष्ण हत्याराने छाती व पाठीवर वार करण्यात आले. त्यात प्रचंड रक्तस्राव झाल्याने आणि वेळेवर उपचार न मिळाल्याने राहुलचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे पोलीस यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलिसांनी मृत राहुल व जखमींना रुग्णालयात हलविलंय. मात्र डॉक्टरांनी राहुलला मृत घोषित केलंय. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत सहा संशयितांना ताब्यात घेतलंय. त्यात मोहन लहू पवार, दीपक धनराज गायकवाड, योगेश बाळू गायकवाड, निवृत्ती पोपट चौधरी आणि दोन अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. या प्रकरणी मृतक राहुल काळे याच्या आईच्या फिर्यादीवरून वणी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश कोटे करीत आहे. घटनेमुळे चौसाळे परिसरात तणावाचं वातावरण आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.